दोन उंडक्याची भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, मग पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. जीव आहे तो खऱ्या अर्थानं पराधीन आहे आणि परमेश्वर हा स्वाधीन आहे. परंतु महानुभाव पंथाचा जो साधक असतो तो जेव्हा ईश्वराच्या ठिकाणी समर्पित होतो तेव्हा अनुसरल्याचं जीवन मरण हे ईश्वराच्या अधीन असतं. आचार्य श्री बाबांसारख्या एका ज्येष्ठ अधिकरणाचं आपणातून जाणं हे संपूर्ण पंथासाठी जे हानिकारक यासाठी आहे, त्यांच्या शुभचिंतनाला आपण पारखी झालो आहोत. आणि म्हणून या शोकसंवेदनाच्या या समयाला याच मातीमधील म्हणजे आदरणीय श्रद्धेय आचार्य श्री बाबांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे चाळीसला इथे वरुळ कानडी नावाचं गाव आहे. परमार्गसेवक किसान दादा पाटील या परिवारामध्ये आदरणीय बाबांचा जन्म झाला. म्हणजे सहा भाऊ आणि चार बहिणी आणि असा हा सर्व परिवार. म्हणजे मूळतः बालपणापासून या ईश्वर धर्माचे संस्कार मिळाले आणि वयाच्या अकराव्या वर्षी आदरणीय श्रद्धेय आचार्य श्री बाबा या ठिकाणी प म्हणजे त्यांचा जो मार्ग होता त्यांच्या श्रीगुरूंचा तो इथे फिरस्ती होता. आणि मग आदरणीय बाबा वयाच्या अकराव्या वर्षी ईश्वर मार्गी आले. संकल्प झाला, शालेय काही शिक्षण झालं, बालसंस्कार होत असतानाच पंथी अध्ययनाला सुरुवात झाली. कैवल्यवासी आचार्य श्री येल्लेराज बाबा हे त्यांचे घोकाची जाळी होते. शास्त्राध्ययन होत असताना श्री गुरुनिमित्तांनी पुढची जबाबदारी जे एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांच्याकडे या ठिकाणी सोपवली, त्यांना या म्हणजे प्रतिष्ठेचा योग प्राप्त झाला आणि सर्व म्हणजे परिवाराचं हे धर्मरूप म्हणजे संगोपन आणि संवर्धन करत करत या आदरणीय बाबांनी जवळजवळ म्हणजे एकोणीस वर्ष या परिसरामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे विविध ठिकाणी चातुर्मासी संपन्न केल्या. मार्ग फिरस्ती असायचा आणि मग जिथे असतील तिथे खिचपुरी उत्सव संपन्न व्हायचे. जवळजवळ या पातुरकर परंपरेचे अनेक खिचपुरी उत्सव या ठिकाणी जवळजवळ सोळा खिचपुरी उत्सव आदरणीय बाबांनी संपन्न केले. पंथातील अनेक अधिकरणांना या निमित्तानं सोबत बोलवावं, त्यांच्या हस्ते अर्चनविधी करावा आणि या परिसरातील सर्व ग्रस्त बंधू भगिनींना त्यांचं मार्गदर्शन करवावं, या पद्धतीचं आदरणीय बाबांचं हे सर्व जीवन. परंतु हे सर्व करत असताना सर्व परमार्गाचं संगोपन आणि संवर्धन या परिवाराचं करत असताना त्यांना शास्त्राचा वारसाही आदरणीय बाबा देत होते. एक छोटासा संदर्भ सांगून मी या ठिकाणी थांबणार आहे. अगदी काही वर्षापूर्वी अलीकडेच त्या आदरणीय अनंतराज बाबांसमवेत जेव्हा आम्ही आलो, या पातुरकर या म्हणजे परंपरेचा जेव्हा ग्रंथवारसेचा विचार झाला तेव्हा ज्या आदरणीय प्रदीपिका ताई होत्या, बाबांनी राजधर व्यास हे त्यांचं ग्रंथालय होतं, त्यामध्ये ओंकार व्यास पातुरकर हे पक्षकार आहेत, यांचा एक महत्त्वपूर्ण लक्षण वचनान्वय नावाची एक महत्त्वपूर्ण पोथी होती. खरं तर हे चोवीस पक्षकारातील एक पक्षकार पातुरकर परंपरेचे मूळ चोंडाईसा आणि त्यांचे उत्तराधिकारी असलेले ओंकार व्यास पातुरकर यांच्या संकल्पनेतून जे नऊ प्रकरणावर विविध पद्धतीचं त्यांनी भाष्य तयार केलेलं होतं. ती पोथी जेव्हा दाखवली तर बाबांनी हा मानस व्यक्त केला होता की या निमित्तानं हा ग्रंथ लोकांसमोर आला पाहिजे. याच्यावर चर्चा सुरू होत्या. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये खिचपुरीचा उत्सव संपन्न झाला. कार्यबाहुल्यामुळे त्या ग्रंथाचं विमोचन सेवा संपन्न करता आली नाही. परंतु तो बाबांचा एक मनोधर्म होता, त्यांची आज्ञा होती. त्या आज्ञेच्या दृष्टीनं जेव्हा कार्यवाही सुरू झाली आणि मग आज दुर्दैवानं या बाबांच्या अखेरच्या निरूपणाच्या दिवस म्हणजे या म्हणजे अखेरच्या क्षणी दसव्याच्या म्हणजे निमित्तानं ही ग्रंथसेवा या ठिकाणी समर्पित होते आहे. खरं तर ही बाबांची प्रेरणा होती, त्यांची आज्ञा होती. त्यांच्या आज्ञेनं या पातुरकर म्हणजे परंपरेचा हा अन्वय असेल, हा शास्त्रान्वय लोकोत्तर व्हावा, लोकांपर्यंत पोहोचावा या दृष्टीने ही सेवा आज समर्पित होते आहे. मी सर्व पातुरकर म्हणजे या परंपरेच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जे कैवल्यवासी जे बाबांना आदरांजली व्यक्त म्हणजे करत असताना त्यांनी जी आज्ञा दिली त्या आज्ञेनं हा लक्षण म्हणजे वचनान्वय ग्रंथ या ठिकाणी समर्पित होतो आहे. खरं तर बाबांचं जीवन हे लोकोत्तर होतं या दृष्टीनं जे अनेकांच्या वेदाला, बोधाला, शास्त्राला, चर्येला, अनुसरणाला निमित्त होते आणि अशा ज्येष्ठ आचार्यांचं जाणं हे संपूर्ण पंथासाठी म्हणजे एक प्रकारचं हानिकारक आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तीच भावना आहे. अंत्यविधीच्या दिवशी आपण सर्वांनी तो क्षण अनुभवला. अनेक आचार्य त्यांच्याबद्दल जे भरभरून जे बोलत होते त्यामधील एक महत्त्वपूर्ण शब्द होता आणि ज्यांनी आदरणीय बाबांच्यासाठी व्यक्त केला तो म्हणजे सौजन्य सिंधू. खरं तर बाबांचं व्यक्तिमत्व या शब्दामध्येच आपल्याला सापडतं.
सर्वांप्रती ज्यांच्या अंतःकरणामध्ये खऱ्या अर्थानं सौजन्यत्वाचा भाव होता, एक निष्कलंक आणि निर्मम असलेलं असं हे व्यक्तिमत्व, संपूर्ण पंथ त्यांच्या जाण्याने खऱ्या अर्थानं त्यांच्या स्मरणाला, त्यांच्या आपल्यासाठी असलेल्या शुभचिंतनाला पारखा झाला. त्यांचं जीवनपट या दृष्टीनं खरं तर कार्याच्या माध्यमातून आदरणीय बाबांचं संपूर्ण जीवन हे आपल्या सर्वांच्या समोर आहे, ते लोकोत्तर व्हावं आणि त्यांच्या माध्यमातून आपण सर्वजण देवाला प्रार्थना करूयात. खरं तर त्यांचं कार्य इतकं मोठं आहे आणि सूक्ष्म आहे, मूलभूत आहे. परमेश्वराच्या उद्धरण व्यापाराला जो जो अधिकरण, जो जो साधक निमित्त होतो, खरं तर त्याचा तोष परमेश्वराला असतो आणि म्हणून बाबांच्या कार्याचा तोष अदृष्टाला आहेच आहे. आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात आणि बाबांच्या जीवनपटाबद्दल हे दोन शब्द व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो.